काही काही दिवस ना खूपच धावपळीचे असतात, जसं की आजचा दिवस. नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर जेवणाला मला आज 4च वाजले होते. जेवण वगैरे केलं आणि मग फ्रेश झाले. फ्रेश होऊन गेले होते हॉस्पिटलला, कारण तब्येत सध्या खूपच खराब होती. त्यानंतर मग माझी रिंग तुटली होती, तर ती रिप्लेस करायला गेले होते. सो मग मी ही नवीन रिंग घेतली. कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर मग घरी येऊन आवरावर करतच होते, तेवढ्यात फ्रेंडचा कॉल आला आणि आम्हाला जायचं होतं मग एका लग्नाला. त्यासाठी मग हा ड्रेस घालून रेडी झाले होते. हेअर वॉश केलेला नव्हता म्हणून मग हेअर वॉश पण केला आणि आता बारी होती केस सेट करायची. तर त्यासाठी मी नेहमीच वापरते मेक मी बोल्डचा hot air brush 2 in 1. याला 3 टेम्परेचर सेटिंग आहेत आणि 360 डिग्री रोटेटिंग कॉर्ड सुद्धा. तर तुम्ही तुमच्या गरजेनुसार याचं टेम्परेचर ऍडजस्ट देखील करू शकता. तर इकडे मी माझ्या केसांचं मधून पार्टिशन केलेले आणि एका साईडचे केस मी याने स्टाईल करायला चालू केलेत आणि तुम्ही इकडे बघू शकताय, एकदम salon like blow dry effect देतो. आणि खरंच हा प्रोडक्ट ना मला अगोदरपासूनच खूप जास्त आवडतो आणि याला यूज करताना तुम्ही जेवढं जास्त टेन्शन क्रिएट करता तेवढा चांगला इफेक्ट तुमच्या केसांवर येतो. आणि हा प्रोडक्ट अमेझॉनवर देखील अवेलेबल आहे. तसंच लिंक पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट सुद्धा करू शकता. And yes, I am all set to go. तर मी कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा. आणि इकडे बघा, बिफोर आफ्टरचा इफेक्ट तुमच्या समोरच आहे. तर चला मग, लिंक पाहिजे असेल तर कमेंट करा. मी येते लग्नाला जाऊन. Thank you so much for watching. Okay, bye.